आपली रणनीती यशस्वीरित्या साध्य करून छत्रपती शिवरायांनी त्या अफजल खानाला फाडला होता. पण लढाई इथपर्यंत मर्यादित नव्हती, कारण अफजल खानाचे प्रतापगडाच्या अवतीभोवती 1,500 ते 2,000ची फौज होती. पुढे या फौजेला आपल्या शिवरायांच्या मावळ्यांनी कशा प्रकारे आसमान दाखवले हे आपण या व्हिडिओतून पाहूया. पण तुम्ही अजूनही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, जनीचे टेंब ते महारवाड्याचे टेंब यामधील खाड्याच्या खोंडात अफजल खानाचे 1500 सैनिक येऊन थांबले होते. ही गोष्ट राजांच्या पहिल्या योजनेत अपेक्षित नव्हती. प्रतापगडावरून तोफा उडू लागल्या व राजांचे सर्व सैन्य बाहेर पडले. आता पहिला हल्ला खानाच्या या तुकडीवरच करणे भाग होते, नाहीतर हे सैन्य गडावर येऊ लागले असते किंवा मूळ फौजेला जाऊन मिळाले असते. कान्होजी, बांदल, पासलकर, बाजी सर्जेराव व अण्णाजी यांनी या सैन्यावर आपल्या तुकड्या चालवल्या. खानाच्या सैनिकांना काय प्रकार घडला हे कळायच्या आत हा हल्ला झाला. यापुढे खानाची पारच्या बाजूची ही फौज इथे चालून येणार हे अपेक्षित होते. मोरे पंतांची फौज पारवर येईपर्यंत खानाच्या त्या फौजेलाही अडवून ठेवणे याच तुकड्यांना क्रमप्राप्त होते. ही खानाची तुकडी इथे नसती तर राजांच्या याच तुकड्या पारवर चालून गेल्या असत्या. खानाच्या तुकडीवर प्रथम बांदलांची तुकडी तुटून पडली. खानाचे गोंधळलेले सैन्य भानावर येते न येते तोच कान्होजी, पासलकर, अण्णाजी यांच्या तुकड्या चारी अंगाने खानाच्या सैन्यावर कोसळल्या. हिरोजी फर्जंदने डोंगर उतरून तोंडावरच हल्ला केला. खानाचे सैन्य जेथे होते ती जागा मोठी अडचणीची होती. याच्या नैऋत्येला व पारसोंड गावाच्या मागील बाजूला शिळमिळकरांची तुकडी होती. पारसोंडच्या पश्चिमेला एक मैलावर पारघाट सुरू होतो. पारसोंडच्या दक्षिणेला कुमट्याचा ओढा आहे, तो पूर्वेला जाऊन कोयनेला मिळतो. पारसोंड व पारघाट यामध्ये घोडवण नावाचे एक निमुळते खोरे आहे. खानाचे सैनिक जेथे होते त्याच्या उत्तरेच्या गळीतच राजांचे सैनिक होते. हे या तुकडीवर चालून आले. अशा तऱ्हेने अतिशय थोड्या वेळात राजांचे 700-800 सैनिक खानाच्या या सैन्यावर चालून आले. तासभर ही हातघाईची लढाई झाली. यात खानाचे 400-500 सैनिक मेले, 700-800 जखमी झाले, बाकी शरण आले किंवा पळाले. या फौजेत खानाचा सरदार मुसेखान होता. त्याने रणावेश धरून सेनेला धीर देऊन लढण्याचा प्रयत्न केला. मुसेखानाचा घोडा मारला गेला. शेवटी मुसेखानाने माघार घेतली व तो पळाला. मग सेनेला धीर धरवेना. पळणाऱ्यांचा पाठलाग मात्र मराठ्यांनी केला नाही, कारण दुसरे महत्त्वाचे कार्य पुढे होते. खानाच्या सैन्यांचे तलवारी, भाले इत्यादी साहित्य राजांना मिळाले. ते गोळा करायला एक छोटी तुकडी मागे ठेवून बाकी सैनिक पारकडे निघून गेले. तोफांचे आवाज ऐकल्यावर नेताजी पालकर घोडदळासह कडेसुरहून निघाला.
घोडदळाची एक तुकडी त्याने रघुनाथ बल्लाळ अत्रेंच्या हाताखाली जावळी येथील खानाच्या फौजेच्या उजव्या बगलेवर हल्ला करण्याकरता पाठवले. जावळी येथील खानाच्या तळावर घोडदळ जास्त होते. गडापासून हा भाग 2-2.5 मैल दूर आहे. अत्रेंच्या तुकडीने खानाच्या या तळावर एकाएकी जबरदस्त आघात केला व खानाच्या सेनेची धुळदांड उडवली. घोड्यावर खोगीर व सामानही घालावयास फुरसत मिळाली नाही. नेताजी स्वतः त्वरेने पुढे गेला व त्याने महाबळेश्वराच्या घाटातील बाबाजी भोसलेला कुमक पुरवली. यानंतर तो वाईच्या दिशेने निघाला. 24-25 मैलांचे हे अंतर काटून रात्रीच त्याने वाईवर हल्ला केला. खानाची छावणी कृष्णेच्या दक्षिण तीरावर होती. अगदी अनपेक्षितपणे खानाच्या सैन्यावर नेताजीची धाड येऊन कोसळली. दुसऱ्या बाजूने मोरोपंत पार घाटाकडून निघाले. त्यांना बातमी समजली होती की खानाचे 1500 हशम जनीटेंबाच्या पायथ्याशी आहेत, म्हणून त्यांनी ढमाले, मरळ, ढोर व धुमाळ यांच्याबरोबर एक तुकडी खानाच्या या फौजेवर पाठवली. मुख्य पायदळ घेऊन मोरोपंतांनी पार जवळच्या खानाच्या सैन्याच्या डाव्या बगलेवर तगडा हल्ला चढवला. खानाची सेना पळू लागली. याच बाजूला खानाचा तोफखाना व प्रामुख्याने पायदळ होते. खानाच्या तोफांचा काडीचाही उपयोग झाला नाही. मोरोपंतांना पार घाटापासून निघून पारपर्यंत पोचायला अर्धा तास लागला. त्यांनी इथल्या सैन्याच्या आघाडीवर व दोन बगलावर तिन्ही बाजूंनी हल्ला केला. कोयना पारची ही लढाई 2 तास चालली. आता अंधार पडला होता. खानाच्या सैन्याची पळापळ सुरू झाली होती. मुलूक परका, चोहूकडे काळाकुट्ट अंधार, वाटा ठाऊक नाहीत. डोंगरदऱ्यांचा मुलूक, कोकणच्या बाजूला पळायची सोय नव्हती. पळायचे तर वाईलाच. परंतु वाईच्या वाटेवरही मराठ्यांचे सैन्य टपलेले होते. खानाच्या सैन्याची जी काही दैना झाली ती विचारूच नये. या सर्व लढाया प्रामुख्याने हातघाईच्या झाल्या. हत्ती, बंदुका, तोफा यांचा उपयोग झाला नाही. खानाकडचे मंबाजी भोसले व जगदाळे मारले गेले. झुंजारराव, अंबर खान, छोटा रणदुल्ला खान व खानाचे 2 पुत्र कैद झाले. खानाचा मोठा मुलगा फाजल खान पळाला. त्याच्या पायाला तलवारीची जखम झाली होती. अंकुश खान, मुसे खान, याकूत खान व हसन खान पळाले. पळताना त्यांना प्रतापराव मोरे दिसला. त्याला पाहताच त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याला ठार मारायला ते सरसावले. प्रतापराव मोरे गयावया करू लागला. मुसेखान मध्ये पडला. प्रतापरावाला त्याने जवळच्या वाट्याने आपल्याला वाईला पोहोचवण्याची आज्ञा केली. याप्रमाणे प्रतापरावाने या सरदारांना कोयनेच्या काटाकाटाने एका आडवाटेने सातारमार्गे विजापूरच्या वाटेला लावले. खानाचे अंदाजे 5000 सैनिक मारले गेले. 5 ते 6 हजार जखमी झाले. 3 ते 4 हजार कैद झाले व बाकी पळाले.
तर राजांकडचे 1734 सैनिक मारले गेले व 420 जखमी झाले. तर मित्रांनो, अशा थोडक्या स्वरूपात आपण छत्रपती शिवराय व अफजल खान यांच्या भेटीनंतर कशाप्रकारे धुमश्चक्री झाली हे आपण पाहिले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या Global शिवराज या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.